नमस्कार, मी आरती गुप्ते. Abhivachan Aratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक रचना सादर करत आहे आणि कवयित्री आहेत गीता गद्रे. तर शीर्षक आहे माझी माय मराठी. पण त्यापूर्वी एक छोटीशी सूचना. जर आजची कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनवरती कॉमेंट करायला विसरू नका, कारण मी त्यांची खूप वाट बघत असते. त्याचप्रमाणे जर अजून चॅनेलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण एक सुरेख रचना. शीर्षक आहे माझी माय मराठी आणि कवयित्री आहे गीता गद्रे. रात्री खाल्ला पिझ्झा, स्वप्नात आला फिटनेस. बरळत होतो योगा योगा, सकाळचा चहा शुगरलेस. बरळत होतो योगा योगा, सकाळचा चहा शुगरलेस. नाश्त्याला स्प्राउट्स कपभर, हिरवी पाने सॅलड बशीभर. नाश्त्याला स्प्राउट्स कपभर, हिरवी पाने सलाड बशीभर. मॉलमध्ये करू म्हटलं वीकेंड एन्जॉय. मॉलमध्ये करू म्हटलं वीकेंड एन्जॉय. फिरून फिरून नुसते दुखले पाय. फिरून फिरून नुसते दुखले पाय. लंचला काय करावं ऑर्डर करत होतो विचार. लंचला काय करावं ऑर्डर करत होतो विचार. वेगवेगळ्या प्रांत देशाच्या डिशेसची भरमार. वेगवेगळ्या प्रांत देशाच्या डिशेसची भरमार. जळक्या भाज्यांचे मस्त सिझलर, चॉकोलावा केक नंतर. जळक्या भाज्यांचे मस्त सिझलर, चॉकोलावा केक नंतर. घरी आलो सोफ्यावर लोळलो. घरी आलो सोफ्यावर लोळलो. डिनरला नव्हे रात्रीला काय आहे आई? डिनरला नव्हे रात्रीला काय आहे आई? भाकरीचा खमंग वास अन चुर्र फोडणी पिठल्यावरची, सांगायची गरजच नाही. भाकरीचा खमंग वास अन चुर्र फोडणी पिठल्यावरची, सांगायची गरजच नाही. त्या जेवणास होता स्पर्श मायेचा. त्या जेवणास होता स्पर्श मायेचा. त्या स्वादाला होता सुगंध मातीचा. त्या स्वादाला होता सुगंध मातीचा. त्या शब्दांना होता बाज मराठीचा. त्या शब्दांना होता बाज मराठीचा. त्या थाळीत होता जीव माझ्या आईचा. त्या थाळीत होता जीव माझ्या आईचा. ती ढेकर तृप्ततेची, नाही तिला सर कशाची. ती ढेकर तृप्ततेची, नाही तिला सर कशाची. नको चिंता कोलेस्ट्रॉल वजनाची. नको चिंता कोलेस्ट्रॉल वजनाची. ही मजा न्यारीच मराठमोळ्या.